नमस्कार मित्रांनो, ovibhaktiDesk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला विठ्ठलाचे सुंदर असे मनाला मोहून टाकणारे अभंग म्हणून दाखवणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर माझ्या वारकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण या यूट्यूबच्या अथांग दुनियेमध्ये माझे चॅनल कुठेतरी हरवून जाईल. त्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आपण अभंगाला सुरुवात करूया. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, सीन माझा गेला अभंग गाता गाता. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, सीन माझा गेला अभंग गाता गाता. पंढरीची वारी केली आई बापाच्या पुण्यानं, आंघोळ केली चंद्रभागेच्या पाण्यानं. पंढरीची वारी केली आई बापाच्या पुण्यानं, आंघोळ केली चंद्रभागेच्या पाण्यानं. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, सीन माझा गेला अभंगात गाता. पंढरीची वारी केली पूर्वजन्माची पुण्याई, आंघोळ करून चंद्रभागा सार पाप धुवून घे. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, सीन माझा गेला अभंगात गाता. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, सीन माझा गेला अभंगात गाता. पंढरीच्या वारीत मी ज्ञानी बांगडी, रुक्मिणी माझी माय मला माहेरी भेटली. पंढरीच्या वारीत मी ज्ञानी बांगडी, रुक्मिणी माझी माय मला माहेरी भेटली. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, सीन माझा गेला अभंगात गाता. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, सीन माझा गेला अभंगात गाता. झाला गोपाळ काला मी तर निघाली सासरला, रुक्मिणी माझी माता तिचा कंठ ग दाटला. झाला गोपाळ काला मी तर निघाली सासरला, रुक्मिणी माझी माता तिचा कंठ ग दाटला. माझी माय रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, सीन माझा गेला अभंगात गाता. माय माझी रुक्मिणी विठ्ठल माझा पिता, सीन माझा गेला अभंगात गाता. सीन माझा गेला अभंगात गाता. सीन माझा गेला अभंगात गाता. धन्यवाद.